मी ऋतुजा कुलकर्णी आपला आरबीआय न्यूज मराठी मध्ये सहर्ष स्वागत जत तालुका भाजपा पदाधिकारी निवडीमध्ये बनाळी गावातील अनेक नेत्यांची निवड दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राजमाता जिजाऊ सभागृह विजापूर रोड जत मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या यावेळी जतचे माजी आमदार माननीय श्री विलासरावजी जगताप साहेब माजी आमदार माननीय श्री पृथ्वीराज बाबा देशमुख सांगली लोकसभा समन्वयक माननीय श्री शेखरजी इनामदार यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या व पदाधिकाऱ्यांना निवडपत्रे देऊन सन्मानित करण्यात आले या प्रसंगी माननीय श्री प्रकाशजी जमदाडे संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक माननीय श्री आकाराम मासाळ माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री चव्हाण माजी पंचायत समिती सदस्य जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री संग्राम जगताप माननीय श्री अण्णा बिसे जत शहराध्यक्ष भाजपा माननीय श्री प्रमोद सावंत जत तालुका अध्यक्ष भाजपा यावेळी माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत यांची जत तालुका भाजपा कोअर कमिटीच्या सदस्यपदी निवड करण्यात आली माननीय श्री मिलिंद बापू पाटील यांची जत तालुका भाजपा कार्यकारिणी उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली व तसेच गावचे उपसरपंच अविनाश उर्फ मंगेश सावंत यांची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली माननीय श्री हितेश मागाडे यांची भाजपा अनुसूचित जाती जमातीच्या जा सदस्यपदी निवड करण्यात आली तर बाळासाहेब मिरजकर यांची भाजपा सोशल मीडिया सदस्यपदी निवड करण्यात आली बनाळी गावातून त्यांचे अभिनंदन करून कौतुक करण्यात आले व सर्वांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या आरबीएन न्यूज मराठीला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉनला क्लिक करा आरबीएन न्यूज मराठी